एका मैदानात गटाला अपघात आणि पुढच्याच मैदानात डायरेक्ट एक नंबर असा वेगळा बैल की जो अखंड महाराष्ट्रात घरोघरी पोहोचलाय. त्याची लोकप्रियता एवढी झाली की त्याच्या शर्यतीचे व्हिडिओ बघून अनेक लोकांना नाद लागलाय. प्रत्येक मैदानात बकासुर आलाय का, कोणाबरोबर पायरा, कोणत्या गटात आहे, कसा, प्रत्येकाच्या मनात प्रश्न आणि चर्चेचा विषय असतो. बकासुर मैदानात जिथे बांधलेला असतो तिथे अक्षरशः बॅरिगेट लावतात, कारण त्याचे चाहते फॅन्स खूप गर्दी करतात, त्याला आराम पण करू देत नाही. असा हा मुळशीचा बकासुर महाराष्ट्राचा वाघ येणाऱ्या 8 जानेवारीला जगातील पहिले मानाचे हिंदकेसरी पुसेगाव मैदानात कुणाबरोबर पायरा आहे आणि सांगून एक नंबर करणार का, हा खूप ट्रेंडिंगला विषय आहे. नमस्कार, मी देवीलाल, तुम्ही पाहताय पब्लिक किंग आणि कुठलाही वेळ वाया न घालवता आपण जाणून घेऊयात बकासूरचा पुसेगाव मैदानात कुणाबरोबर पायरा आहे आणि सांगून एक नंबर करणार का. मंडळी, नामदार केसरी मौजे सासवड गट क्रमांक 2 मध्ये 6 नंबर फाटीत एकदम निकाल रेषेत आल्यावर शेजारच्या फाटीतील गाडी बकासूरच्या फाटीत आडवी गेली आणि बकासूरचा पाय त्या गाडीच्या छकड्यात अडकला आणि बकासूर खूप स्पीडमध्ये कोसळला. तो क्षण अक्षरशः असंख्य लोकांचा हृदयाचा ठोका थांबवणारा क्षण होता. पण मंडळी, वाघ वाघच असतो. एवढा स्पीडमध्ये पडून बकासूर परत उठला. अगदी डोळ्याची पापणी पडूपर्यंत काही मिली पॉइंट सेकंडमध्ये आणि सगळ्यांच्या जीवात जीव आला. अगदी बकासूरचे प्रतिस्पर्धी सुद्धा सर्वांनी दीर्घाचा श्वास घेतला आणि गाडी बैल पकडले. सर्वांनी तातडीने बकासूरकडे हजेरी लावली. प्रत्येकजण त्याची विचारपूस करू लागला. मालक मोहिल शेठ धुमाळ यांनी तातडीने त्याची तपासणीसाठी डॉक्टर बोलावलेत आणि जागेवर चेक करून त्याला गाडीत भरून गोट्यावर नेले. आपण सर्वांनी बघितले असेल की मोहिल शेठ किती नर्वस होऊन त्याच्या शेजारी बसले होते. संध्याकाळी त्यांचे गावाकडचे डॉक्टर येऊन परत त्याला चांगले तपासले, दवा औषधं दिली आणि एक्सरे करायला सांगितले. मालकांनी नंतर शिरवळला जाऊन बकासूरचा एक्सरे केला आणि त्याला त्यात काहीही दुखापत नाहीये हे समजले आणि एकच आनंदाची लाट अखंड महाराष्ट्रावर पोहोचली, ती म्हणजे बकासूर पुसेगावला पळणार. पुढे 31 डिसेंबरला नामांकित पारंपरिक शेलू बिंजोड अड्ड्यात पळायला गेला आणि एक प्रेक्षणीय लढत आपल्याला पाहायला मिळेल, ती म्हणजे बकासूर आणि राजा 777 सोनू पोपटराव कडाव विरुद्ध भालचा शंकर आणि नाशिकचा पक्षा. निकाल काहीही असो, पण या लढतीने सर्वांचे मन जिंकले. प्रेक्षकांना इथे खूप दिलासा मिळाला, तो म्हणजे बकासूर अपघातानंतर त्याच जोशात पळाला आणि काल झालेल्या श्री दत्त जयंती उत्सव पारंपरिक वडकी मैदानात बकासूर आणि नितीन आबा शेवळे यांचा दोन्ही खांदी पब्लिक फिट बावऱ्या गाडीनं गट सेमी फायनल सुट्टा निकाल घेतला आणि लोकांची शंकाच दूर झाली की बकासूरला लागलं होतं किंवा अपघात झाला होता. बकासूरने वडकी मैदानात दाखवून दिलंय की तो पुसेगाव हिंद केसरी 2024चा अव्वल दावेदार आहे. मंडळी, बैलगाडी क्षेत्रातील काही सूत्रांचे म्हणणे आहे की बकासूर आणि निसर्ग गार्डन सुभाष मांगडे यांचा सुंदर पुसेगावसाठी पहिरा होण्याची दाट शक्यता आहे. त्याचे कारण ही गाडी जवळजवळ एक वर्ष एकत्र पळालेली नाहीये आणि सध्या मागील 3 महिन्यापासून दोघे बैल अव्वल नंबरात पाहायला मिळत आहेत आणि कालचंच दोघांचे पण 1 आणि 2 नंबर झालेत. बकासूर आणि सुंदर ही जर गाडी पुसेगावला पळाली तर सांगून एक नंबर करू शकते, एवढ्या ह्या दोन्ही बैलांना स्पीड लागलाय सध्याला. बकासूर आणि सुंदरला पुसेगाव या हिंद केसरी मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? बकासूर आणि सुंदर पेहरा या पेहऱ्याविषयी काय वाटते या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये मांडा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया लवकरच अशाच माहितीपूर्ण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.